श्री साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये दररोज देश-विदेशातून लाखो भाविक येतात. आपल्या बाबांवरील अपार श्रद्धा व्यक्त करण्यासाठी अनेक साईभक्त विविध प्रकारचे दान अर्पण करत असतात. अशाच एका श्रद्धावान साईभक्तानं साईबाबांच्या चरणी सुवर्ण अक्षरामध्ये ओम साईराम अशी दोन नावं अर्पण करण्याची मनोमन इच्छा अखेर पूर्ण केली आहे. या साईभक्तानं तब्बल 1600 ग्रॅमपेक्षा अधिक वजनाची आणि 1,58,50,989 रुपये किमतीची मौल्यवान असलेली दोन सुवर्ण ओम साईराम अक्षरं साईबाबांच्या चरणी अर्पण केली आहे. भक्ताच्या इच्छेनुसार त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात आलंय. ही सुवर्ण अक्षरं संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे भावपूर्वक सुपूर्द करण्यात आली. त्यानंतर ही दोन्हीही अक्षरं श्री साई समाधी मंदिरामध्ये प्रतिष्ठित करण्यात आली असून ती सर्व भाविकांचं लक्ष वेधून घेत आहेत. या अनमोल दानाबद्दल संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांनी संबंधित साईभक्तांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भरभरून जे आहे ते बाबाच्या झोळीमध्ये दान करतात. आज एका दुबईच्या साईभक्ताने जवळपास 1623 ग्रॅम सोन्याचे ओम साईराम असलेले अक्षरं जे आहेत ते दिलेले आहेत. त्याची किंमत जी आहे ती जवळपास 1 कोटी 58 लाख आहे. बाबांचा अतिशय समर्पित भावनेने सेवा करणारा हा साईभक्त आहे आणि नियमितपणे या ठिकाणी येत असतात बऱ्याच वर्षापासून. त्यांची इच्छा होती की आपण काहीतरी या ठिकाणी दान द्यायला पाहिजे, त्यानुसार त्यांनी दान केलेलं आहे. त्याची जी आहे ते विधिवत पूजा जी आहे मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस भक्त बाहेर पडतात त्यावेळेस दोन्ही दरवाजावर जे आहे ते विधिवत पूजा करून ओम साईराम हे अक्षरं जे आहेत ते लावण्यात आलेली आहेत.
सर, भाविक गेल्या अनेक महिने वर्षांपासून येतो, दर महिन्याला दान पण देतो आणि आज त्या भाविकांनी त्याचं नाव काय कुठे ठेवलंय, काय नेमकं काय?
दान जे आहे ते गुप्तदान असायला पाहिजेत अशी त्या भाविकाची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी जे आहे ते माझं नाव जे आहे ते पुढं गुप्त ठेवावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळे ते गुप्तदान आहे.
ठीक आहे, ओके. हिंदी में सर.
सुवर्णाक्षरातील ओम साईराम हे नक्षीकामाने अलंकृत झालेले असून श्रद्धा, भक्ती आणि दानशीलतेचा संगम असलेले हे अक्षर भक्तांच्या हृदयाला भावणारे ठरत आहे. Bureau report, S9 media, Shirdi.